पकडलं. मला थोडं बरं वाटलं. त्याचा बाप हे काही मला माहित नव्हतं, पण म्हटलं कोणीतरी ज्येष्ठ व्यक्तीची हा मर्यादा पाळतो. आणि जेव्हा कीर्तन संपलं तर त्यांनी माझ्याकडे चुना मागितला बा. अर्थात ते का मागितलं त्याचं उत्तर मी त्याला विचारलं, पण मी त्याला त्याच्या अगोदर एक विचारलं काय की बाबा अरे तू फार ज्येष्ठांची मर्यादा राखतो रे. म्हणले कशावरून? म्हणले आता ते बाबा तुझ्या समोर आले तेव्हा तू विडा मागं धरला, कोण आहेत ते? तो म्हणला बाप आहे माझा. अरे म्हणले मग बापाची मर्यादा खूप पाळतो. म्हणलं मर्यादा कसली? डोंबल्याची. ते बाप माझा हलकट आहे म्हणला, त्याने माझा येडा चोरला असता, भुसकाडून घेतला असता म्हणला. मला सांगा कोणाला कोणाची मर्यादा आहे? बाप पोराला घाबरा नाही, पोरग बापाला घाबरा नाही. बरं म्हणजे हे समजा ठीक आहे रे, पण तू माझ्याकडे चुना मागायला आला बुवा. मी जेव्हा हबं पण होतो तेव्हा सुद्धा मला चुना लागत नव्हता काय, आणि तसं मी कोणाला चुना लावलेला नाही. तू माझ्याकडे का चुना मागायला आला? म्हणजे काल ज्यांचं कीर्तन झालं ना त्यांनीच माझ्याकडे बटवा मागितला होता, म्हणून मला असं वाटलं प्रत्येक हबापाला चुना लागतोय. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे इथं उभं राहणाऱ्यांनी सुद्धा नीट झक मारली पाहिजे. लक्षात आलं का तुमच्या? विठाला विठाला. भगवान श्रीकृष्णाच्या अवतार लीला जन्माच्या अगोदरपासून सुरू झालेला आहे. तर माझ्याकडे कीर्तनाला वेळ कमी आहे, त्याच्यामुळे मला फार विस्तार त्याचा मांडता येणार नाही. पण जन्माच्या अगोदरच्या लीला सुरू झाल्या होत्या मथुरेमध्ये. आमचे संत महात्मे सांगतात, चरित्र ते उच्चारावे, देवे केले गोकुळे. पण हे लीला ते कुठून सुरू झालेलं आहे? मथुरेतून. आणि गोकुळात आल्यानंतर लीला नाही केल्या, खोड्या केल्या, खोड्या. म्हणून आमच्या संतांनी त्याचं वेगळं वर्णन केलेलं आहे. खोड्या नको करू माझे बाबा,
खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, बाबा, खोडी नको करू माझे बाबा, बाबा, खोडी नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, बाबा, खोडी नको करू माझे बाबा, बाबा, खोडी नको करू माझे बाबा, बाबा, खोडी नको करू माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, खोडे नको करू माझे बाबा, खोडे नको करू माझे बाबा, खोडे नको करू माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा.
वा वा बाबा, बाबासाठी जोरदार टाळ्या. या वयात एवढी एनर्जी इतकी सोपी गोष्ट नाहीये. बाबा तुम्हाला सलाम. विठाला विठाला. भगवान परमात्मा जन्माला आले कुठे? मथुरेमध्ये. आणि जन्माला आल्याबरोबर आई वडिलांशी बोलू लागले. शक्य आहे का हो? जन्माला पोरगा आले लगेच आई बापाशी बोलले. खरं वाटतं काय? पण आमचे संत सांगतात म्हटल्यानंतर आम्हाला खरं मानायला हरकत नाही ना. बरोबर आहे की नाही? देव बोलले, देव जन्माला आले. जन्माला आल्यानंतर लहान बालक नाही झाले, मोठे बालक झाले. देवांना देव त्यांच्याशी बोलू लागले. पण देवकी मातेने सांगितलं, बाबा ते तो आनंद नाही आहे. तू माझ्या मांडीवर खेळलं पाहिजे, रडलं पाहिजे, बागडलं पाहिजे. त्याच्यासाठी माझी 12 जन्माची तपश्चर्या आहे. देवकी मातेची आणि वसुदेवाची 12 जन्माची तपश्चर्या आहे. त्याच्यात जितकं खोलात जायचे आपल्याला त्या ठिकाणी वेळ नसल्यामुळं. त्याच्यानंतर वसुदेव आणि देवकीने सांगितलं, आम्हाला त्या रूपाची अपेक्षा आहे. तुझं ते रूप पाहण्यासाठी आम्ही तर उत्सुक आहोत आहोत, पण स्वर्गातले सगळे देव त्या ठिकाणी उत्सुक आहेत. आणि मग जन्माला आल्याबरोबर सांगितलं की मला इथं ठेवू नका.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, गोकुळाला, मजने गोकुळाला. माया उपजली माया उपजली देव मजानी मनसी आसे पाळते नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
भगवान मथुरेमध्ये जन्माला आले आणि मथुरेत जन्माला आल्यानंतर नंतर कुठं आले? गोकुळात आले. जन्माला घालणारी माऊली वेगळी, परवरिश करणारी माऊली वेगळी. दोन आईचा आणि दोन बापाचं म्हणतात त्याला. असं एखाद्याला भांडणं जर आपण म्हणलो तर कानपडत खावं लागेल, लागेल की नाही? हा. पण आमचा भगवान परमात्मा तसा आहे. अजून आमच्या महाराष्ट्रात.